आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. जिल्हाधिकारी परभणी लोकसभा मतदारसंघ सायंकाळी 5 वाजेपर्यंत अधिकृत निकाल अपेक्षित. परभणी दिनांक 28. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी होणार असून त्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची संपूर्ण यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी सोमवारी दिनांक 27 पत्रकार परिषदेतून दिली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाच्या सभागृहात मंगळवार 4 जून रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे, असे जिल्हाधिकारी गावडे यांनी नमूद केले. मतमोजणीची प्रारंभाच्या टप्प्यात पोस्टल मतांची प्राधान्याने मोजणी होणार असून त्यासाठी 14 स्वतंत्र टेबल असणार आहे. त्या पाठोपाठ EVM मतमोजणीस प्रारंभ होणार असून विधानसभा निहाय टेबलावर एकूण मतदान ओळख तेवढ्या फेऱ्यांद्वारे मतमोजणी होणार आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघातील 424 मतदान केंद्रांवरील मतांच्या मोजणीसाठी 14 EVM मतमोजणी टेबल असणार आहे. एकूण 31 मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहे. परभणी मतदारसंघातील 333 मतदान केंद्रांवरील मतांच्या मोजणीसाठी 14 EVM मतमोजणी टेबल असणार आहे. एकूण 24 मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहे. गंगाखेड मतदारसंघातील 432 मतदान केंद्रांवरील मताच्या मोजणीसाठी 14 EVM मतमोजणी टेबल असणार आहे. एकूण 31 मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहे. पाथरी मतदारसंघातील 398 मतदान केंद्रांवरील मतांच्या मोजणीसाठी 14 EVM मतमोजणी टेबल असणार. एकूण 29 मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहे. परतूर मतदारसंघातील 350 मतदान केंद्रांवरील मतांच्या मोजणीसाठी 14 EVM मतमोजणी टेबल असणार आहेत. एकूण 25 मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहे. तर घनसावंगी मतदारसंघातील 353 मतदान केंद्रांवरील मतांच्या मोजणीसाठी 14 EVM मतमोजणी टेबल असणार आहे. एकूण 26 मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहे. अशा एकूण 2290 मतदान केंद्रांवरील मतांची मोजणी होणार आहे, असे जिल्हाधिकारी गावडे यांनी नमूद केले. 6226% मतदान जिंतूर विधानसभा मतदारसंघात 1,25,287 पुरुष, 1,07,563 महिला, तर तृतीयपंथी 4 असे एकूण 2,32,854 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून पुरुषांचे 64.78 तर महिलांचे 59.91% मतदान झाले आहे. एकूण मतदानाची टक्केवारी 43% एवढी आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात 1,12,679 पुरुष, 97,348 महिला असे एकूण 2,10,027 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. पुरुषांचे 65.15, महिलांचे 59.93% मतदान झाले. एकूण मतदानाची टक्केवारी 62.62% एवढी आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात 1,39,760 पुरुष तर 1,17,856 महिला असे एकूण 2,57,616 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पुरुषांचे 65.64 तर महिलांचे 60.14% मतदान झाले आहे. एकूण मतदानाची टक्केवारी 63% एवढी आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघात 1,32,890 पुरुष तर 1,10,712 महिला असे एकूण 2,43,602 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून पुरुषांचे 67.43, महिलांचे 60.86% मतदान झाले आहे. एकूण मतदानाची टक्केवारी 64.27% एवढी आहे. परतूर विधानसभा मतदारसंघात 1,01,316 पुरुष तर 64,264 महिला असे एकूण 1,85,580 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पुरुषांचे 62.23, महिलांचे 56.73% मतदान झाले आहे. एकूण मतदानाची टक्केवारी 59.60% एवढी आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात 1,05,685 पुरुष तर 86,504 महिला असे एकूण 1,92,189 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पुरुषांचे 64.17, महिलांचे 57.40% मतदान झाले आहे. एकूण मतदानाची टक्केवारी 60.93% एवढी आहे. एकूण परभणी लोकसभा मतदारसंघात 11,03,891 पुरुषांपैकी 7,17,617 तर 10,19,132 महिलांपैकी 6,04,247 मतदारांनी असे एकूण 13,21,868 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून त्यात 65.01 पुरुष व 59.29% महिलांनी व 12.12% तृतीयपंथीयांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण मतदारसंघात 62.26% मतदान झाले. निवडणूक आयोगाच्या सूचना. मतमोजणीसाठी नेमलेल्या कर्मचाऱ्यांसह निरीक्षकांची विधानसभा निहाय नेमणुका करण्यात आल्या आहेत. मतमोजणी केंद्रावर मोबाईल आणि कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू असणार नाही. मतमोजणी परिसरात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पुरवलेल्या पासेस किंवा ECI कडील पासेस असल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही. कार्यालयीन किंवा नेहमीच्या ओळखपत्रावर प्रवेश मिळणार नाही.
पोस्टल बॅलेटची मतमोजणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षात 14 टेबलांवर होईल. सर्व EVM CUची मतमोजणी झाल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघ क्षेत्रासाठी डॉक्टर पद्धतीने निवडलेल्या 6 मतदान केंद्रांच्या EVPAT paper स्लिपची मतमोजणी एका टेबलावर क्रमाने केली जाणार आहे. मतमोजणी कक्षात निवडणूक निरीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक व सूक्ष्म निरीक्षक, उमेदवार निवडणूक प्रतिनिधी व मतमोजणी प्रतिनिधी यांनाच प्रवेश राहणार आहे. सकाळी 5 वाजता सर्व कर्मचाऱ्यांनी मतमोजणी केंद्रांवर दाखल व्हावे असे सूचित करण्यात आले आहे. स्ट्रॉंग रूममध्ये सकाळी 7 वाजता उघडताना उमेदवार अथवा निवडणूक प्रतिनिधी यांनी उपस्थित राहावे. मतमोजणी केंद्रांमध्ये मोबाईल अथवा इलेक्ट्रॉनिक साहित्य घेऊन येऊ नये. सर्व मतमोजणी प्रतिनिधींनी पासेससह हजर राहावे. विधानसभा मतदारसंघ आणि नेमून दिलेला टेबल सोडून मतमोजणी प्रतिनिधींनी इतरत्र जाता येणार नाही, अशा सूचना जिल्हाधिकारी गावडे यांनी दिल्या आहेत. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.